आज आपण साप सोडायला आलोय जंगलामध्ये. तर पहिला साप कोणता आहे माहिती नाही, तर सोडूया आपण त्याला सुंदरशा ठिकाणी त्याला. अरे वा, नागराज ना नाग आहे आणि तो फणा सुद्धा काढला नाही, लक्षात घ्या. सापाच्या स्वभावावरती डिपेंड आहे. आणि हा साप खरंच खूप शांत होता, मीच रेस्क्यू केला होता. आणि बघू शकता तुम्ही त्याला जेव्हा जिथं जसं हिरवळ वगैरे वाटली, सुंदर ठिकाण वाटलं, तो आपल्या वाटेला निघून गेला. चला आमच्यासोबत कंटिन्यू करा. किती सुंदर पक्ष्यांचा आवाज येतोय तुम्ही बघू शकता. स- जंगलामध्ये आल्या आल्यामुळे ॲडव्हेंचरस पण आहे आणि हे बघू शकता तुम्ही, मजा सुद्धा येते आणि सापांना सोडण्याचा आनंद सुद्धा मिळतो. तुम्ही बघू शकता कोणता साप आहे, घोणस, डेडली पॉयझनच असतो, तुम्हाला माहितीच आहे. जर आमचे कंटिन्यू व्हिडिओ बघता आहात तर एका सेकंदामध्ये तीन फुटापर्यंत हल्ला चढवतो हा महाशय. मोठा असतो, जाडा असतो, पण किती खतरनाक तुम्ही असू शकता तुम्ही बघू शकता. आणि ह्याची आवडतं ठिकाण म्हणजे अशी झाडी, हे अशा झाडीमध्ये वगैरे मस्त तो राहतो. चला कंटिन्यू करा. माझ्या हातामध्ये आता भारतातला सर्वात विषारी साप आहे आणि त्याला मी आता सुंदरशा ठिकाणी सोडतीये. हा बघा, काळा कुळकुळीत, रात्रीचं जास्त बाहेर पडतो. किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकताय. पूर्ण काळा असतो, आ, पांढऱ्या कलरच्या आडव्या पट्ट्या असतात त्याच्यावरती, गुलाबी रंगाची जीभ असते, अतिशय चपळ असतो. तुम्ही बघू शकताय किती सुंदर साप आहे. आणि तो अशा मैदानी प्रदेशात वगैरे जास्त प्रमाणात राहतो, मैदानात वगैरे. आणि ही जागा त्याला प्रिय आहे, अशी जागा आवडते, त्यामुळे त्याला असं इथं त्यांना रिलीज केलेला आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. तर या प्रवासाचा अखेरचा साप पाण्याच्या ठिकाणी आलो आहोत, म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की कोणता साप आहे, तुम्ही अनुमान लावलाच असणार. तर हा बघा, वेरुळा जातीचा साप, देशातला सर्वात रागीट साप याला म्हणतात. बघू शकता पाणी पाणी सुद्धा प्यायला आहे. बघू शकता तुम्ही कसं करायला तो हरकत. आणि बघा एका पापणी लावताच तो पाण्यामध्ये निघून सुद्धा गेला. चेकड किलबॅक याला म्हणतात. अतिशय रागीट असतो, तोंड आवाजून नुसता असं चावायला येतो. पण ठीक वेळी तुम्हाला योगायोगाने भारतातल्या तीन प्रमुख विषारी सापांची माहिती मिळालेली आहे आणि त्याच्यानंतर हा वेरुळा जातीचा साप आम्ही इथं रिलीज केलेला आहे. तर खूप महत्त्वाचे आहेत हे साप. नाग, मन्यार आणि घोणस हे आपल्या आजूबाजूला राहणारे कॉमन आहेत हे साप, पण विषारी आहेत. त्यामुळे या सापांची माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवला आम्ही. आज जंगलात जायचा प्लॅन होताच आमचा, पण तुमच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ ब- बनवला आहे. I hope तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.